मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा लाईव्ह युट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो कुळकजाईमध्ये आणि कुळकजाईमध्ये येत्या एकोणीस तारखेला भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आहे आणि आपल्यासोबत यात्रा कमिटी आहेत, पंच कमिटी आहे. तर अं, त्यांच्याकडनं संपूर्ण आढावा जाणून घेऊया कशा पद्धतीने मैदान होणार आहे. जुनं आणि पारंपरिक यात्रेचं मैदान आहे. तर नमस्कार, आपली ओळख करून दे.
नमस्कार, मी रमेश शिंदे, कुळकजाई, तालुका माण, जिल्हा सातारा.
आता हे जे मैदान घेतलेलं आहे हे कशा निमित्तानं कसं कसं घेतलेलं आहे?
हे भैरवनाथ यात्रेच्या निमित्तानं हे मैदान घेतलेलं आहे. हे पारंपरिक मैदान आहे आणि ह्याचं या मैदानाचं खूप मोठं नाव आहे. ही असताना बैलांसाठी पळण्यासाठी मोठं मैदान व्यवस्थित आहे. सगळ्या फाट्या चांगल्या आहेत, पुढे चांगलं आहे, आजूबाजूला मैदान मोठं आहे, त्यामुळे कुठलीही अडचण नाही बैल मा- बैलगाडा मालकासाठी किंवा बैलगाडा चालकासाठी.
म्हणजे संपूर्ण मातीचं रान आहे.
संपूर्ण मातीचं रान, चांगलं रान आहे. आमच्याकडे खंडोबाची यात्रा असते त्यावेळेला सुद्धा याच ठिकाणी मैदान होत असते.
हम्म.
आता भैरवनाथ यात्रेच्या निमित्तानं सुद्धा आपण याच ठिकाणी आपण बैलगाड्याचं मैदान ठेवत असतो.
बरं, ह्याचं आयोजन नियोजन कसं असणार आहे काय आता?
त्याचं आयोजन नियोजन खूप अ, चांगल्या पद्धतीने शासनाच्या प्रांतसाहेबांनी आजच आम्हाला परमिशन दिले आहे रितसर, आणि त्यांच्या आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे तर त्यांचे जे नियम आहेत ते सर्व या आजच्या उद्याच्या मैदानाला लागू असतील.
हम्म. बरं, आता मला सांगा ह्याला समालोचक कोण असणार आहेत, झेंडा पंच कोण आहे?
यासाठी समालोचक अ, प्रताप प्रताप तात्या आहेत, जांजुर्णी, प्रताप तात्या जांजुर्णी आहेत. आणि झेंडा पंच सुनील मुळीक.
सुनील मुळे. सुनील मुळे.
बाजूला अडचण वगैरे काय?
पुढे विहीर नाही, कुठलीही अडचण नाही, खूप चांगले दोनशे मीटर मैदान पुढे मोठं मोकळं आहे, त्यामुळे बैलांना कुठलीही जाण्याचा काही विषय येत नाही.
लाईन नाही, काय नाही. तसेच ऑनलाईन नोंद ही घेतली जाईल आणि मैदाना दिवशी सकाळी नऊ वाजेपर्यंत नोंद घेतली जाईल.
मग आता ऑनलाईन नोंद कधीपासून चालू आहे आणि किती तारखे म्हणजे किती वाजेपर्यंत आहे?
ऑनलाईन नोंद तशी आमची चौदा तारखेपासून चालू आहे आणि मैदाना दिवशी सकाळी नऊ वाजेपर्यंत घेतली जाईल.
हा.
मैदानात बी घेतली जाईल आल्यानंतर.
बरं, आता मला सांगा लॉट वगैरे कधी काढणार आहे तुम्ही आता?
मैदाना दिवशी सकाळी नऊ वाजता सकाळी.
म्हणजे सगळ्यांच्या समोरच?
हो, सगळ्यांच्या समोर मैदाना दिवशी सकाळी नऊ वाजता लॉट काढले जातील.
चाल. बरं, साधारण अं, फाटीचा पल्ला किती आहे आता?
पल्ला आपला नऊशे फूट आहे साधारण.
नऊशे फूट आहे.
हा.
आणि आतील अंतर किती आहे?
चौदा फूट.
पुढं इथं आता थांबायला जागा वगैरे कसं काय?
जागा वगैरे भरपूर आहे थांबायला, पटांगण आहे.
अडचणी वगैरे इथं काय?
काय नाही, कसलीच अडचण नाही इथं. पुढं
ऑनलाईन नोंद किती झाली ते?
आतापर्यंत साठ ते सत्तर गाड्या आता ह्या टायमिंग पर्यंत नोंद झालेल्या आहेत. अजूनही म- आमची अपेक्षा आहे की साडेतीनशे ते चारशे गाड्या यायला पाहिजे, कारण मैदान चांगलं आहे, त्यामुळं सर्वांनी या ठिकाणी यायला काही कुठली अडचण नाही.
भरपूर बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला.
की शासनाच्या आणि तुमच्या संघटनेचे सर्व नियम या ठिकाणी लागू करून कुठलाही अन्याय कोणावर होणार नाही याची दक्षता सर्व यात्रा कमिटी घेईल आणि ठरल्याप्रमाणे बक्षीस चांगल्या पद्धतीने जे काही नियोजन आहे त्या पद्धतीने व्यवस्थित पार पडेल.
गाडी मालकांसाठी काय आव्हान करचाल आता तुम्ही?
तर गाडी मालकासाठी एक महत्वाचं आव्हान मी अशासाठी करतोय की ज्या पद्धतीने महाराष्ट्रभरात आम्ही बैलगाड्या शर्यती पाहतोय, तर हे पाहता अतिशय चांगलं शेतकऱ्यांना किंवा जे काही गाडा मालक सहकार्य करतायत तर ते अशा पद्धतीने की ऑनलाईन करताना लवकरात लवकर उद्या संध्याकाळपर्यंत सर्वांनी ऑनलाईन करण्याचा प्रयत्न करावा, कारण त्याचा फायदा असा होतोय की ऑनलाईन नोंद लवकरात लवकर केली तर आपल्याला लॉट पाडायला सोपं जाते. परवा सकाळी फार उशीर झाला तरी परवा सकाळी आम्ही नऊ वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद घेतोय किंवा ऑफलाईन सुद्धा या ठिकाणी घेणार आहे आणि नऊ वाजता बरोबर लॉट पाडणार आहे. शेतकऱ्यांना किंवा बैलगाडा मालकांना एवढ्यासाठी विनंती करतोय की जेवढे जास्तीत जास्त लवकर तुम्ही ऑनलाईन नोंद कराल तेवढा फायदा असा होईल की आपल्याला लवकरात लवकर उजेडासकट फायनल घेता येईल. म्हणून सर्वांनी त्या पद्धतीने सहकार्य करा.